नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाचं एकदा पुन्हा एकदा तुम्हाला शुभकामना आहे. आणि आता बघा, नवीन वर्षातनी तुम्हाला सर्वात गुड न्यूज आली आहे बघा, कारण अतिशय चांगली गुड न्यूज हे मुख्यमंत्र्यांनी काल 1 तारीख दिनांक या रोजी त्यांनी सांगितली होती बघा. त्यांनी सांगितले होते की प्रत्येक शेतकऱ्यांना आता मी नवीन वर्षाचे गुड न्यूज देणार आणि त्यांना एक मोठं गिफ्टही देणार. तर बघा, तुम्हाला कोणतं गिफ्ट मिळणार आहे आणि तुम्हाला शेवटला तुम्हाला सांगतो की तुम्हाला 5,000ही मिळणार, कारण नवीन वर्षात तुम्हाला आता एक बोनसही मिळणार आणि तुम्हाला गिफ्ट कोणतं मिळणार आहे ते बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आनंदात मिळेल. तर बघा, तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना आता बघा, PM किसान योजना सन्मान निधी योजनेत आता लाभार्थ्यांना नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट मिळणार. खरे तर या योजनेत अंतर्गत आतापर्यंत 18 शेतकऱ्यांना 18 हप्ता मिळाला आहे, पण आता 19वा हप्ता कधी मिळणार याची सर्वांना आतुरतेने वाट आहे. बघा, शेतकऱ्यांना आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना चालू केलेली आहे आणि ही पूर्णपणे केंद्रीय पुरस्कृत योजना आहे आणि ही योजनातनी लागणारा सर्व पैसा केंद्र सरकारने देते. आणि या योजनेतनी माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जात आणि या पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळी नियमित राहते आणि 2,000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे एक पैशाचे वितरण केले जाते. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना 2,000 रुपयाचा एक हप्ता या पद्धतीने एकूण 18 हप्ते देण्यात आले आहेत. म्हणजेच की या शेतकऱ्यांना या योजनेचा अगदी सुरुवातपासून लाभ होत आहे आणि आतापर्यंत 36,000 रुपये मिळाले आहेत. दर महिन्यात आता या योजनेत 19वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे बघा. आणि शेतकऱ्यांच्या सन्मान निधी योजनेत PM किसान योजनेचा शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जात होते, पण आता त्यांना प्रत्येकांना 2,000 रुपये वितरित केले जात आहे. PM किसान योजनेत अंतर्गत आतापर्यंत एकूण 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे, पण 18वा हप्त्याचा ऑक्टोबर 2024ला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. पण प्रत्येक 4 महिन्याचा या योजनेत पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात मानले यानुसार 19वा हप्ता फेब्रुवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात येणे अपेक्षित आहे. पण आता याला अजूनही अतिरिक्त अधिक मिळालेले आहे की आता या योजनेतनी तुम्हाला मागील हप्ता 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यात आलेला होता. पण बघा, आता म्हणून 19वा हप्ता फेब्रुवारीमध्ये येईल असे म्हटले जात आहे. आणि यामुळे आता तुम्ही PM किसान योजनेचा 19वा हप्ता आणि व कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, पण बघा पाहण्यासारखी ठरणार आहे. आता PM किसान 19वा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर फेब्रुवारी महिन्यातनी जमा करण्याचे सांगितले आहेत आणि तुम्हाला आता माहीत झालीच असेल आणि तुम्हाला आता 5,000ही मिळणार आता. तर आपण व्हिडिओला घेऊया शेवट. तर धन्यवाद. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.